नमस्कार मंडळी, जय गिरनारी. मिथुन राशीला शनिग्रह जो नुकताच वक्री झाला आहे याची माहिती आपण ह्या व्हिडिओमधून घेणार आहोत. या वक्री शनीचा तुमच्या मिथुन राशीवरती काय प्रभाव पडणार, फायदा होणार की तोटा होणार हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आपण हे जे भविष्य आहे ते तुमच्या व्यवहारी नावानुसार, जन्मराशीनुसार पाहणार आहोत. पूर्ण कुंडलीचा यामध्ये अभ्यास करत नसल्याने यातील सर्वच गोष्टी तंतोतंत बरोबर असतीलच असे अजिबात नाही. ग्रह वक्री होणं म्हणजे नक्की काय हे पहिलं जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती भ्रमण करत असताना, फिरत असताना त्या ग्रहाची गती कमी होते आणि तो ग्रह जरा मागे पडतो. तसे पाहिले तर तो ग्रह मागे न जाता त्याची फक्त गती कमी झालेली असते, त्यामुळं तो ग्रह मागे गेल्याचे आपल्याला वाटते. यालाच ग्रह वक्री होणं असं म्हणतात. शनी ग्रह एका राशीमध्ये 2.5 वर्ष असतो. हा शनी ग्रह 29 जून रोजी वक्री झाला आहे. तो 15 नोव्हेंबर 2024 पर्यंत त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत मकर या राशीमध्ये वक्री राहणार आहे. हा कालावधी जो आहे तो 138 दिवसांचा आहे. अशुभ ग्रह वक्री झाल्यावरती अशुभ परिणाम सुद्धा देताना दिसतात. सध्या मिथुन राशीला नववा shani आहे, म्हणजे shani कुंडलीच्या भाग्यस्थानामध्ये आहे. हा वक्री होऊन आठव्या घरामध्ये जाणार आहे. ग्रह वक्री झाल्यावरती आधीच्या स्थानाची आणि नंतरच्या स्थानाची शुभ आणि अशुभ फळं देत असतात. सध्या जो shani आहे तो भाग्यस्थानामध्ये, धर्मस्थानामध्ये आहे आणि त्यामुळं नशिबाची, भाग्याची साथ याला आपण बघत असतो. आपलं उच्च शिक्षण, वडिलांची आपल्याला मिळणारी साथ, परदेशगमन, परदेशात जाण्याचे योग, धार्मिक कार्य, मंगल कार्य इत्यादी 29 जूनपासून जो शनिग्रह वक्री झाला त्या स्थानाची फळं देईल. शनिग्रह ज्या स्थानात असतो त्या स्थानाचा तो प्रभाव वाढवतो व त्या स्थानाची काम करण्याची इच्छा थोडीशी जास्त जागृत करतो. जी मंडळी ज्योतिषशास्त्र, गूढशास्त्र, रेकी, हिलिंग, मंत्रशास्त्र, टॅरो कार्ड, वेदशास्त्र, योगशास्त्र या क्षेत्राशी संबंधित आहे त्यांना हा कालावधी अत्यंत शुभकारक राहील. मिथुन राशीच्या ज्या मंडळींना वर उल्लेख केलेल्या गोष्टी नव्याने शिकण्याची इच्छा आहे, त्यांना ह्या गोष्टी शिकायच्या आहेत, त्यांनी या काळात सुरुवात करावी. निश्चित त्यापासून पुढे फायदा होईल. आपण जे काही काम करत आहात किंवा एवढे वर्ष ज्या गोष्टीचं आपण शिक्षण घेतलेलं आहे त्यामध्ये अजून खोलवर जाऊन अभ्यास करण्याची इच्छा तुमची होणार आहे. जी मंडळी इतिहास संशोधन, पुरातत्व विभाग, रिसर्च अँड डेव्हलपमेंट, पत्रकारिता या क्षेत्रामध्ये आहे त्यांचा कामातील अनुभव आणि कामाची गती वाढून त्यांना या काळामध्ये चांगला फायदा होताना आपल्याला दिसेल. आपल्या पूर्वजांची वडिलोपार्जित जमीन, जागा याचा काही वाद असेल, काही भांडणं असतील, कोर्ट कचेरी सुरू असेल तर याचा खूप दिवसांचा त्रास तुम्हाला होत होता, तो आता या 138 दिवसांमध्ये कमी होताना दिसेल आणि तुम्हाला यापासून चांगला फायदा देखील मिळेल. ज्यांचं लग्न झालेलं आहे, ज्यांना सासूरवाडी आहे, अशा मंडळींसाठी सासूरवाडीच्या बाबतीत काही अडचणी होत्या तर त्या संपतील. सासूरवाडीकडून काहीतरी त्यांना चांगली मदत मिळेल किंवा सासूरवाडीमध्ये काही शुभकारक गोष्टी घडतील. शनीची पहिली दृष्टी लाभस्थानावरती असल्याने आपण आपल्या प्रयत्नात यशस्वी व्हाल व आपला इन्कम सोर्स वाढेल. त्यासाठी आपल्याला प्रयत्न मात्र करायचे आहे. इन्कम सोर्स वाढवण्याचे नवीन काही पर्याय आपल्याला शोधायचे आहेत. या काळात विनाकारण कोणत्याही प्रलोभनांना, आमिषाला आपल्याला बळी अजिबात पडायचं नाही. यासाठी कुठल्याही गोष्टींना विचारपूर्वक करा, आमिषाला बळी पडू नका. काही गुंतवणूक केली तर नुकसान होईल. थोड्या श्रमात मोठं होण्याचं स्वप्न अजिबात पाहू नका. घाईत निर्णय तर अजिबात घेऊ नका. शनीची दुसरी दृष्टी पराक्रम या तिसऱ्या स्थानावरती असल्याने marketing, travel and tourism, social media, event management, YouTuber, आधुनिक तंत्रज्ञान, डिजिटल वर्क, ऑनलाईनची कामं हे करत असणाऱ्या मंडळी, या क्षेत्रात काम करणारी मंडळी यांना सध्याचा कालावधी थोडा अडचणीचा आहे. कामं सहजासहजी त्यांची होणार नाहीत, त्यामुळं त्यांची चिडचिड वाढेल, अनुत्साह वाढेल. तसेच शेजारी राहणाऱ्यांबरोबर देखील काही प्रमाणात संबंध बिघडतील, शेजारच्यांबरोबर काहीतरी मतभेद होतील. जवळपासचे प्रवास करताना काळजी घ्या. वाहन देखील आपल्याला सावकाश चालवायचं आहे. लहान भाऊ बहीण यांच्याशी देखील मतभेद होणार नाही याची देखील काळजी घ्या. तिसरी वक्री दृष्टी जी आहे ती सहाव्या घरावरती आहे. यामुळं कर्ज, आजारपण, आरोग्य समस्या, रोग याचा अभ्यास आपण या स्थानावरनं करत असतो. तसेच हितशत्रू, मामा मावशी यांचं देखील हे स्थान आहे. त्यामुळं तुम्हाला अचानक विरोधक तयार होतील.
जवळचे तुमचे शत्रू बनतील किंवा मागून तुमचे अहित करण्यासाठी ते कुरघोड्या करतील. गुप्त शत्रू, हितशत्रू तयार होतील. पण काळजी अजिबात करू नका. तुम्ही यांना पुरून उराल, त्यांच्यावरती मोठा विजय प्राप्त कराल. बेसावधपणा मात्र वाढू देऊ नका. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला सतर्क राहायचं आहे. काही कारणाने कर्ज घ्यायचं असेल तर त्यामध्ये देखील आपल्याला अडचणी येण्याची जास्त शक्यता आहे. जुने आजार असतील तर त्यावरती आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. त्या जुन्या आजारांवरती लक्ष द्या, ते पुन्हा वरती येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे, पुन्हा वर डोकं काढू शकतात. यासाठी योग्य पथ्य पाळा, डॉक्टरांचा देखील सल्ला घ्या, आहार आणि व्यायाम याकडे योग्य प्रमाणात लक्ष द्या. नवम स्थानातील shani वडिलांशी संबंध बिघडणार नाही याची काळजी घ्यायला आपल्याला सांगत आहे. या काळामध्ये धार्मिक यात्रा, तीर्थयात्रा सुद्धा आपल्या घडताना दिसतील. तर एकंदरीत काही प्रमाणात कोर्ट कचेरी, आर्थिक प्रश्न, वडिलोपार्जित जागेची प्रश्न सोडवणारा हा 138 दिवसांचा कालावधी आहे. तर मंडळी, ही होती मिथुन राशीची शनिग्रह वक्री झाल्याची माहिती. तर ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती इतरांना देखील पाठवा. तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.